नमस्कार माझ्या विद्यार्थी मित्रमैत्रिणींनो, Dnyanoday या आपल्या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण वाक्यांचे प्रकार व वाक्य रूपांतर या घटकावर आधारित प्रश्न पाहणार आहोत. अतिशय महत्त्वाचा घटक आहे. या घटकावर आधारित प्रश्न परीक्षेमध्ये वारंवार विचारले जातात. तर वाक्याचे प्रकार आणि वाक्य रूपांतर यावर आधारित आपण एक व्हिडिओ बनवलेला आहे. हा आपला दुसरा व्हिडिओ आहे, तर त्याआधीचा पण व्हिडिओ तुम्ही पाहून घ्या. तर वाक्याचे जे प्रकार असतात ते दोन प्रकार असतात, एक अर्थाहून पडणारे प्रकार आणि दुसरं वाक्यात असणाऱ्या विधानांच्या संख्येहून पडणारे प्रकार. तर अर्थाहून पडणारे जे प्रकार असतात ते असतात विधानार्थी वाक्य, प्रश्नार्थ वाक्य, उद्गारार्थी वाक्य, होकारदर्शक वाक्य आणि नकारदर्शक वाक्य. आणि वाक्यात असणाऱ्या विधानांच्या संख्येहून पडणारे जे प्रकार असतात ते तीन प्रकार आहेत, केवल वाक्य, संयुक्त वाक्य आणि मिश्र वाक्य. तर विद्यार्थी मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि जर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर चॅनल सबस्क्राईब करून घ्या. चला तर बघूया पहिला प्रश्न. मला परीक्षेत पहिला वर्ग मिळावा हे वाक्य आहे. आज्ञार्थी, विद्यार्थी, संकेतार्थी की यापैकी नाही. तर बघा हे वाक्य कोणत्या प्रकारचं आहे आपल्याला ते सांगायचं आहे. तर इथे क्रियापद बघा काय आहे, क्रियापद आहे मिळावा. तर या ठिकाणी बघा मिळावा हा शब्द आहे, त्यामुळे हे जे वाक्य आहे ते विद्यार्थी वाक्य आहे. बरोबर उत्तर आहे ऑप्शन नंबर दोन. आता बघा विद्यार्थी वाक्य कशावरून आहे, तर मला परीक्षेत पहिला वर्ग मिळावा. तर मिळावा इथे काय व्यक्त केलेली आहे, तर इच्छा व्यक्त केलेली आहे की मला परीक्षेत पहिला वर्ग मिळावा. तर जिथे क्रियापदावरून कर्तव्य, योग्यता, शक्यता, इच्छा इत्यादींचा बोध होत असेल तर ते जे वाक्य असते ते विद्यार्थी वाक्य असते. आणि दुसरी गोष्ट बघा, इथे क्रियापदाला वा प्रत्यय लागलेला आहे, म्हणजे जिथे क्रियापदाला वा वि वे प्रत्यय लागतो तिथे इच्छा व्यक्त केलेली असते, इच्छेचा बोध होतो, त्यामुळे हे जे वाक्य असते ते नेहमी विद्यार्थी वाक्य असते. चला तर बघू पुढचा प्रश्न. जर विद्यार्थ्यांना विश्वासात घेऊन समजावून सांगितले तर त्यांचा बेशिस्तपणा कमी होईल, ही वाक्यरचना कोणत्या प्रकारची आहे? ऑप्शन आहे संकेतार्थी, स्वार्थी, आज्ञार्थी की विद्यार्थी. आता बघा वाक्य नीट वाचून घ्या. जर विद्यार्थ्यांना विश्वासात घेऊन समजावून सांगितले तर त्यांचा बेशिस्तपणा कमी होईल. तर इथे बघा इथे संकेत दिलेला आहे, त्यामुळे ही जी वाक्यरचना आहे ती होईल संकेतार्थी. तर हे जे वाक्य आहे ते संकेतार्थी वाक्य आहे. बरोबर उत्तर आहे ऑप्शन नंबर एक. तर विद्यार्थी मित्रांनो, वाक्याचे काही इतरही प्रकार पडतात, ज्यामध्ये आहे स्वार्थी वाक्य, आज्ञार्थी वाक्य, विद्यार्थी वाक्य आणि संकेतार्थी वाक्य. आता इथे आहे आपलं उत्तर संकेतार्थी वाक्य. तर हे वाक्य संकेतार्थी वाक्य का आहे, तर इथे जर तर आहे, जर आणि तर, जिथे जर तर असते, जर तर अर्थाने जोडलेले वाक्य जे असते ते संकेतार्थी असते. म्हणजे अशा वेळी इथे काय सांगितलेलं असते, जर तुम्ही असं केलं तर तसं होईल.
त्यामुळे अशा प्रकारची जी वाक्यरचना असते ती नेहमी संकेतार्थी असते. जर तर अशा प्रकारची वाक्यरचना म्हणजे जर तर या अर्थाने जोडणारे जे वाक्य असतात ती संकेतार्थी असतात. आता प्रश्न तिसरा, संयुक्त वाक्य बनवा. विजेची टंचाई आहे, भारनियमन करावे लागते. हे जे दोन वाक्य दिलेली आहे इथे आणि याचं आपल्याला संयुक्त वाक्य बनवायचं आहे. तर ऑप्शन आहेत वीज टंचाई भारनियमनाला कारणीभूत आहे, विजेची टंचाई आहे म्हणून भारनियमन करावे लागते, भारनियमनाचे कारण वीज टंचाई आहे, वीज टंचाईच्या काळात भारनियमन करावे लागते. दोन जे वाक्य दिलेले आहेत केवल वाक्य, याचं संयुक्त वाक्य जे बनेल बरोबर ते आहे ऑप्शन नंबर दोन, विजेची टंचाई आहे म्हणून भारनियमन करावे लागते. म्हणजेच इथे बघा, इथे म्हणून दिलेलं आहे, दोन वाक्य म्हणून यांनी जोडल्या गेले आहेत. म्हणून हे काय आहे तर म्हणून जे आहे ते आहे प्रधानत्व सूचक उभयान्वयी अव्यय आहे आणि याने जोडलेले जे वाक्य आहे ती संयुक्त वाक्य होते. त्यामुळे बरोबर उत्तर जे आहे ते आहे ऑप्शन नंबर दोन. आता प्रश्न चौथा बघा, तुम्हाला विचारले तर काय नाही म्हणाल, या वाक्याचे होकारार्थी रूप कसे होईल. आता बघा, हे जे प्रश्नामध्ये दिलेले आहे वाक्य ते आहे नकारार्थी वाक्य आणि आपल्याला होकारार्थी रूप कसं होईल ते सांगायचं आहे. ऑप्शन बघा काय आहे, तुम्हाला विचारले तरी नाहीच म्हणाल, तुम्हाला विचारून काय नाहीच म्हणणार तुम्ही, तुम्हाला विचारले तर तुम्ही हो म्हणाल, यापैकी नाही. तर बघा, असे जेव्हा वाक्यात रूपांतर करायचे असतात म्हणजे होकाराचं नकारदर्शक, नकारदर्शकचं होकारदर्शक, अशा वाक्यामध्ये वाक्याचा मूळ अर्थ न बदलू देता त्या वाक्यांचं वाक्य रूपांतर करायचं असतं. तर या प्रश्नाचं बरोबर उत्तर जे होईल ते होईल ऑप्शन नंबर तीन, तुम्हाला विचारले तर तुम्ही हो म्हणाल. म्हणजे बघा प्रश्न कसा आहे, तुम्हाला विचारले तर काय नाही म्हणाल, काय नाही म्हणाल म्हणजे तुम्ही होच म्हणाल असा म्हणण्याचा अर्थ होतो. त्यामुळे होकारार्थी रूप जे आहे ते बरोबर ते होईल ऑप्शन नंबर तीन मधील. खालीलपैकी कोणते वाक्य संयुक्त नाही म्हणजे संयुक्त वाक्य नाही. जे चकाकते ते सोने नसते, ते चकाकते म्हणून सोने आहे, ते सोने आहे म्हणून चकाकते, ते चकाकणारे असेल किंवा सोने असेल. ते यामध्ये आपल्याला कोणतं वाक्य संयुक्त नाही ते सांगायचं आहे आणि ते जे वाक्य आहे ते बरोबर उत्तर आहे ऑप्शन नंबर एक, जे चकाकते ते सोने नसते. हे जे वाक्य आहे ते संयुक्त वाक्य नाही आहे.
जेव्हा दोन किंवा अधिक केवल वाक्ये प्रधानत्वसूचक उभयान्वयी अव्ययाने जोडली जातात तेव्हा ते संयुक्त वाक्य बनते. तर इथे अशा प्रकारचं कोणतंही उभयान्वयी अव्यय नाही आहे, त्यामुळे आपलं बरोबर उत्तर जे आहे ते आहे ऑप्शन नंबर एक. मला बरे नाही, मी नोकरीला जाणार नाही या विधानांपासून मिश्र वाक्य बनवा. ऑप्शन आहे मला बरे नसल्यामुळे मी नोकरीला जाणार नाही, मला बरे नाही म्हणून मी नोकरीला जाणार नाही, मी नोकरीला जाणार नाही कारण मला बरे नाही, वरीलपैकी एकही नाही. तर मला बरे नाही, मी नोकरीला जाणार नाही याचं आपल्याला मिश्र वाक्य बनवायचं आहे. तर बरोबर जे मिश्र वाक्य आहे ते आहे ऑप्शन नंबर तीन, मी नोकरीला जाणार नाही कारण मला बरे नाही. कारण इथे बघा, इथे कारण हे कारणबोधक उभयान्वयी अव्यय आलेलं आहे. नोकरीला न जाण्याचं कारण सांगितलेलं आहे की मला बरे नाही, म्हणून बरोबर जे मिश्र वाक्य आहे ते आहे ऑप्शन नंबर तीन मधील. अबब केवढी प्रचंड आग ही, हे वाक्य खालीलपैकी कोणत्या प्रकारचे आहे? होकारार्थी, विधानार्थी, उद्गारार्थी की प्रश्नार्थी? तर हे जे वाक्य आहे ते बघा, हे आहे उद्गारार्थी वाक्य. बरोबर उत्तर आहे ऑप्शन नंबर तीन, कारण इथे बघा उद्गारवाचक चिन्ह आहे आणि इथे भावनेचा उद्गार काढलेला आहे अबब, त्यामुळे हे वाक्य जे आहे ते उद्गारार्थी आहे. बरोबर उत्तर आहे ऑप्शन नंबर तीन. व आणि किंवा ही उभयान्वयी अव्यये जोडून कोणते वाक्य तयार होते? मिश्र वाक्य, संयुक्त वाक्य, केवल वाक्य की यापैकी नाही? तर बघा व आणि किंवा ही काय आहे तर ही प्रधानत्वसूचक उभयान्वयी अव्यय आहेत आणि याद्वारे दोन किंवा अधिक केवल वाक्य जोडली जातात. म्हणून ही जी उभयान्वयी अव्यये जोडून वाक्य जे तयार होते ते होते संयुक्त वाक्य. बरोबर उत्तर आहे ऑप्शन नंबर दोन, संयुक्त वाक्य. वाक्य रूपांतर म्हणजे अर्थाला डॅश रचनेत केलेला बदल, बाधा आणून, बाधा न आणता, शब्द जोडून की स्वरूप बदलून. तर बघा आधी पण आपण बघितले, जेव्हा वाक्य रूपांतर करायचं असतं तेव्हा वाक्याचा अर्थ बदलला नाही पाहिजे, अर्थ बदलून न देता आपल्याला वाक्य रूपांतर करायचं असतं. त्यामुळे वाक्य रूपांतर म्हणजे अर्थाला बाधा न आणता रचनेत केलेला बदल होय. बरोबर उत्तर आहे ऑप्शन नंबर दोन, वाक्य रूपांतर म्हणजे अर्थाला बाधा न आणता रचनेत केलेला बदल. तू मुंबईला जाणार की नाही हे वाक्य कोणत्या प्रकारचे आहे? उद्गारार्थी, प्रश्नार्थी, नकारार्थी की संकेतार्थी? तर बघा प्रश्न अतिशय सोपा आहे, तुम्हाला बघितला बघितलाच लक्षात येईल की तू मुंबईला जाणार की नाही. इथे प्रश्न विचारला गेलेला आहे आणि प्रश्नार्थक चिन्ह पण आहे, त्यामुळं हे जे वाक्य आहे ते प्रश्नार्थी वाक्य आहे. बरोबर उत्तर आहे ऑप्शन नंबर दोन.
जेव्हा तू जन्माला आलास तेव्हा भरपूर पाऊस पडत होता या वाक्याचा प्रकार ओळखा. स्थलवाचक क्रियाविशेषण वाक्य, कालवाचक क्रियाविशेषण वाक्य, रीतिवाचक क्रियाविशेषण वाक्य की कार्यकारणदर्शक क्रियाविशेषण वाक्य. तर बघा वाक्य कसं आहे, जेव्हा तू जन्माला आलास तेव्हा भरपूर पाऊस पडत होता. इथे जेव्हा तेव्हा दिलेलं आहे, त्यामुळे यावरून आपल्याला लक्षात येतं की हे जे आहे ते कालवाचक क्रियाविशेषण वाक्य आहे. बरोबर उत्तर आहे ऑप्शन नंबर दोन, कालवाचक. म्हणजे जेव्हा तू जन्माला आला त्याच्या जन्माच्या वेळची वेळ सांगितलेली आहे. वाक्याचा प्रकार ओळखा. हिवाळ्यात पहाटे आकाशात दक्षिण दिशेला एक मोठा तारा चमकताना दिसतो. तर आपल्याला इथे वाक्याचा प्रकार ओळखायचा आहे. संयुक्त आहे, मिश्र आहे, केवल आहे की मिश्र संयुक्त वाक्य आहे. तर हे जे वाक्य आहे ते केवल वाक्य आहे. बघा बरोबर उत्तर आहे ऑप्शन नंबर तीन, केवल वाक्य. कारण इथे बघा एक पूर्ण असं वाक्य दिलेलं आहे ज्यामध्ये एकच उद्देश आहे आणि एकच विधेय आहे. म्हणजेच उद्देश म्हणजे होय कर्ता आणि विधेय म्हणजे होय क्रियापद, आणि यातून एकच मुख्य क्रिया आपल्याला दिसते. तर अशा प्रकारचे वाक्य जे आहेत ते केवल वाक्य असतात आणि यालाच दुसरं नाव आहे शुद्ध वाक्य. लक्षात असू द्या, याला शुद्ध वाक्य असे सुद्धा म्हणतात. मला चहा आवडत नाही या वाक्यातील अर्थानुरूप वाक्यप्रकार ओळखा. संकेतार्थी, आज्ञार्थी, नकारार्थी की होकारार्थी. तर मला चहा आवडत नाही हे जे वाक्य आहे ते नकारार्थी वाक्य आहे. बरोबर उत्तर आहे ऑप्शन नंबर तीन, नकारार्थी वाक्य आहे. इथे बघा नाही दिलेलं आहे, म्हणजेच या वाक्यातून नकार दर्शविलेला आहे, म्हणून हे जे वाक्य आहे ते आहे नकारार्थी वाक्य. ते परदेशी गेले तेथून नव्या कल्पना घेऊन आले या वाक्याचे केवल वाक्य कसे होईल? तर केवल वाक्य कशाला म्हणतात? ज्या वाक्यात एकच उद्देश आणि एकच विधेय असते आणि एकच मुख्य क्रिया असते. तर ऑप्शन बघा काय आहे, परदेशातून त्यांनी नव्या कल्पना आणल्या, त्यांनी परदेशातून येतेवेळी नव्या कल्पना आणल्या, त्यांच्या नव्या कल्पना परदेशातून आल्या, यापैकी नाही. तर या वाक्याचे केवल वाक्य कसे होईल? तर ते होईल त्यांनी परदेशातून येतेवेळी नव्या कल्पना आणल्या. बरोबर उत्तर आहे ऑप्शन नंबर दोन, त्यांनी परदेशातून येतेवेळी नव्या कल्पना आणल्या. अशा प्रकारचं केवल वाक्य तयार होईल. शेवटचा प्रश्न, नेहमी दुसऱ्याला मदत करा वाक्यप्रकार ओळखा. आज्ञार्थी, विद्यार्थी, स्वार्थी की संकेत? तर नेहमी दुसऱ्याला मदत करा, तर इथे काय केलेलं आहे, आज्ञा दिलेली आहे. इथे बघा करा असं सांगितलेलं आहे म्हणजे आज्ञा दिलेली आहे. तर वाक्यातील क्रियापदाच्या रूपावरून कोणत्याही प्रकारच्या आज्ञेचा जर उल्लेख होत असेल तर असे वाक्य जे असते ते आज्ञार्थी असते. बरोबर उत्तर आहे ऑप्शन नंबर एक, नेहमी दुसऱ्याला मदत करा म्हणजे इथे आज्ञा दिली गेलेली आहे. तर हे जे वाक्य आहे ते आज्ञार्थी वाक्य आहे.
तर विद्यार्थी मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे तुम्हाला पुढच्या येणाऱ्या व्हिडिओचं नोटिफिकेशन मिळेल. धन्यवाद.